विषाणूजन्य आजार रोखण्यासाठी अहमदनगर शहरातील शिवाजीनगर कल्याण रोड परिसरामध्ये मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत जनजागृती आणि स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. पावसाळ्यात उद्भवणारे विषाणूजन्य आजार रोखण्यासाठी एक तास स्वच्छतेसाठी ही मोहीम महानगरपालिकेनं सुरू केली होती. त्यानुसार दर रविवारी एक तास आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांनी पुढे यावं यासाठी आवाहन करण्यात आलं होतं. तर त्या जनजागृती मोहिमेला अहमदनगर शहरातील सर्व भागातील नागरिकांकडून सहकार्य मिळाल्याने विषाणूजन्य आजारांवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय, असं प्रतिपादन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं. झिका, डेंग्यू यांसारख्या विषाणूजन्य आजार रोखण्याकरिता जनजागृती मोहिमेच्या चौथ्या रविवारी अहमदनगर शहरातील शिवाजीनगर कल्याण रोड परिसरात जनजागृती आणि स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना मनपा आयुक्त डांगे बोलत होते. यावेळी बोलताना आयुक्त डांगे म्हणाले, या पावसाळ्यातील 4 आठवडे पूर्ण झाले असून येत्या 4 आठवड्यामध्ये विषाणूजन्य आजारांवर उपाययोजना आणि जनजागृती करण्यासाठी आणखी दक्षता घेणं आवश्यक आहे. त्यासाठी नागरिकांच्या सहकार्यातून महापालिका प्रशासन आवश्यक त्या सर्व खबरदारीच्या उपाययोजना करत आहे. या जनजागृती मोहिमेत माजी नगरसेवक श्याम नळकांडे, मनपा वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, संदीप दातरंगे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर शासन निर्देशानुसार 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान नागरिकांनी आपल्या घराच्या छतावर राष्ट्रध्वज फडकवावा आणि हर घर तिरंगा या मोहिमेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा, असं आवाहन देखील मनपा आयुक्त डांगे यांनी उपस्थितांना केलं. त्यानंतर आयुक्त डांगे यांनी अहमदनगर शहरात विविध भागात स्वच्छता कर्मचाऱ्यांसोबत स्वच्छता कार्यात स्वतः सहभागी होऊन स्वच्छता मोहीम राबवली. केंद्र शासनाचे स्वच्छ भारत अभियान आणि राज्य शासनाचे माझी वसुंधरा अभियान नगर शहरात प्रभावीपणे राबवलं जात असून नागरिकांच्या सहकार्यातून शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिका प्रशासन कार्यरत आहे. त्यामुळे विविध आजारांवर नियंत्रण मिळवता येऊ शकतं, असा विश्वास आयुक्त डांगे यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी Jahid Shaikh, news today 24, Ahmednagar.